रामराम शेतकरी मित्रांनो, उन्हाळी कांद्याचे बाजारभाव हे स्थिर राहण्यासाठी केंद्र सरकारच्या वतीने यावर्षी पुन्हा एकदा 5 लाख टन कांदा खरेदी करण्याचे निर्देश केंद्र सरकारच्या वतीने देण्यात आलेले आहेत. मित्रांनो, रब्बी 2024 हंगामातील उन्हाळी कांदा आता बाजारामध्ये दाखल होण्यास सुरुवात झालेली आहे आणि लगेच NCCF अर्थात भारतीय राष्ट्रीय सहकारी ग्राहक संघटना आणि नाफेड म्हणजेच भारतीय राष्ट्रीय कृषी सहकारी विपणन संघटनेने चालू वर्षात साठवणीच्या म्हणजेच बफर स्टॉक करण्याच्या कांद्याची 5 लाख टन कांद्याची खरेदी सुरू करावी असे निर्देश केंद्र सरकारने दिलेले आहेत. मित्रांनो, मागील वर्षी आपण पाहिलं, मागील वर्षी सरकारने कांदा हा शेतकऱ्याकडून खरेदी केला होता, बफर स्टॉक केला होता. आणि मित्रांनो, ज्यावेळेस कांद्याचे बाजारभाव वाढण्यास सुरुवात होती त्यावेळेस हा कांदा केंद्र सरकारने बाजारपेठेमध्ये उतरवला होता. त्यांनी मोबाईल व्हॅनद्वारे 25 रुपये किलो दराने कांदा हा त्यावेळेस मोठ्या मोठ्या शहरामध्ये विकला होता. आणि मित्रांनो, यावर्षी पुन्हा सरकार तितक्याच पटीने कांदा खरेदी करणार आहे असं आता दिसून येत आहे. तशा प्रकारचे निर्देशही केंद्र सरकारच्या वतीने देण्यात आलेले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.